नमस्कार शेतकरी मित्रांनो, वेलचीची लागवड ही कोणत्या महिन्यात केली जाते ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे दिसतंय, हे आहे वेलचीचं रोप. तर याची लागवड जून, जुलै व ऑगस्ट महिन्यात आपण करू शकतो. त्यासाठी पाण्याचा निचरा असलेली जमीन पाहिजे, जिथे पाणी साठलेलं नाही पाहिजे. आणि हे असं सावलीत लावायचं, जेणेकरून याला डायरेक्ट वेलचीला ऊन सहन होत नाही. अशा सावलीची जागा बघून किंवा सुपारीच्या खाली किंवा नारळाच्या खाली हे वेलचीची लागवड केली जाते. त्यासाठी आधी अशी पिशवी कापून घ्यायची. अल्लाद. आणि ही रोपं 18 ते 19 महिन्याची आहेत. ही आपण नर्सरीतून मागवलेली आहेत. आणि हे रोप असं लावायचं आणि थोडीशी लिंबोळी पेंट आणि ब्लॅक गोल्ड किंवा घनजीवामृत असं टाकायचं साईडने. आणि माती थोडीशी वाळूदार पाहिजे. लय चिकट माती असल्यास झाड जगत नाही, ते सडतं आणि त्यातले कंद मरून जातात. त्यामुळं पाण्याचा निचरा होणारी, पाणी न साठणारी जमिनीत आपण वेलचीची लागवड करू शकतो, असं सावलीमध्ये झाडाच्या.